लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 2 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता कला आपल्या रूममध्ये येते आणि पाहते तर काय, तिकडे आता आई, बाबा आणि इकडे आता काजू हे तिघजण अद्वैतच्या समोर उभे असतात आणि दिनकरने अद्वैतचे पाय धरलेले असतात. त्याच वेळेला आता काजू हातामधली फाईल मागे लपवते आणि आता इकडे दोघं जण म्हणजे संगीता आणि दिनकर यांचे जोडलेले हात बघून कलाला जरा धक्काच बसतो. काय झालं बाबा, तुम्ही चांदेकरच्या का पाया पडत होतात? काय झालं आई, तुम्ही त्याच्यासमोर हात जोडून का उभे आहात? असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच चकित होते की नक्की काय घडलंय. त्यावरती दिनकर आता बाजू सावरत म्हणतो, अगं कले, काही नाहीये, आपल्या मुलीला जावयाने सुखात ठेवावं, आपल्या मुलीला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू नये म्हणून जावयाच्या पाया पडायची रीत आहे ग. म्हणजे कधीही जावयाच्या पाया पडलेलं चांगलं असतं. आपल्या मुलीला सुखात ठेवण्यासाठी त्याला चार गोष्टी बोलणं आवश्यक असतं आणि तेच मी करतोय, बाकी काही नाहीये. यावरती कला म्हणते, बाबा माझ्या सुखासाठी तुम्हाला चांदेकरची पाय पकडायची काहीच गरज नाहीये. संगीता म्हणते, असं कसं? अगं अगं जेव्हा जेव्हा आपल्याला जमेल ना तेव्हा तेव्हा जावयाचे पाय पकडायचे आहेत, ही आपली रीत आहे आणि या रीतीच्या पलीकडे तू येऊ नकोस बरं. एक काळजी घे, या सगळ्यामध्ये आपण आपली रीत पाळायची आणि आता म्हणूनच आम्ही जावई बापूंचे पाय धरतोय, तू या सगळ्यामध्ये पडू नको, असं म्हणत संगीता आता तिला समजवत असते. कला म्हणते, चांदेकर अरे तू तरी सांग ना, तू तरी सांग की अशा रीतीभाती तुला पण नाही आवडत. यावरती अद्वैत म्हणतो, मी पण त्यांना तेच सांगतोय, तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये तुम्ही मला पाया पडू नका, कारण तसं पाया पडण्यासारखं काहीही नाहीये. यावरती कला म्हणते, हो एक गोष्ट लक्षात घ्या बाबा, तुम्ही खरंच पाया पडू नका. असं म्हटल्यावरती दिनकर म्हणतो, ठीक आहे बाळा. आणि ते दोघं जण कलाला घेऊन बाहेर जातात. कलाला घेऊन बाहेर गेल्यावरती पटकन आता अद्वैत आतमध्ये येतो आणि जी फाईल आहे ती लपवलेली फाईल आता काढून लॉकरला ठेवायला लागतो. तोपर्यंत दिनकर, संगीता हे बाहेर असतात आणि कलाशी बोलत असतात. त्यानंतर फाईल घेऊन अद्वैत तिकडून निघून जातो, जेणेकरून या सगळ्यामध्ये कलाला ती फाईल भेटू नये आणि ती फाईल लॉकरला ठेवतो. लॉकरला म्हणजे त्याच्या कपाटामध्ये ठेवतो, पण त्याला लॉक काही लावत नाही. त्याला आता इथपर्यंत लक्षात येत नाही की कला तो ड्रॉवर उघडून त्यातली फाईल काढू शकते. आणि आता त्याच वेळेला कला रूममध्ये येते. तोपर्यंत इकडे सगळेजण डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. डायनिंग टेबलवरती बसताना अचानकपणे इकडे नैना धावत पळत खाली येते. खाली आल्यावरती नैना या सगळ्यामध्ये पटकन टेबलावरती बसायला अशी जाते की त्या टेबलावरती तो जे कड असते टेबलाची, ती कड आता मात्र तिच्या पोटाला लागते. त्यावेळेला रजनी तिला सांगायला लागते, अगं सावकाश काय करतेस तू? अगं नैना, या सगळ्यामध्ये असा धावपळपणा हलगर्जीपणा करून काही चालत नाही. तुझं काय चाललंय? तू या सगळ्यामध्ये असे काहीतरी वेड्यासारखी वागू नकोस बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नैना म्हणते, चिल रजनी, तुम्ही असं काय बोलताय काकी? तुम्ही या सगळ्यामध्ये मामी मला असं बोलू शकत नाहीये. त्यावरती आता मात्र इकडे संगीता म्हणते, नाही नाही, अगं तुझ्या भल्याचं बोलतायत ना, तुला अक्कल आहे का? तुझ्यासाठी सांगतायत ना त्या. असं म्हटल्यावरती मग मात्र नैना म्हणते, हे काय, मला या छोट्या छोट्या गोष्टी चांगल्याच माहिती आहेत, या गोष्टींमध्ये आता मला कुणीही काहीही सांगायची गरज नाहीये. यावरती रजनी म्हणते, अगं बसताना तुला ना हा कोपरा लागला असता, तो कोपरा लागला असता म्हणून तुला मी हे सगळं सांगत होते. नैना म्हणते, इतक्या छोट्या गोष्टी मला समजतात. संगीता चिडते आणि नैने, अगं तुझ्या भल्यासाठी सांगताना त्या माणसाचे आभार मानायचे असतात, तुझं काय चाललंय? जरा हळू बोल, सासूरवाशीण आहेस तू. मात्र आता नैना काही बोलतच नाही, चिडते. त्यावरती कला म्हणते, नैनाताई तुला किती वाढू बघ. नैना म्हणते दे. त्यावरती कला तिच्याकडे पाहते आणि तिला सांगायला लागते, जरा हळू हळू. तोपर्यंत इकडे आता काजूला सांगायला लागते कला की काजू तू पण बस, घे बरं जेवून. काजू म्हणते, नाही ताई, आपल्याला भूकच नाहीये. यावरती कला सांगते, अगं असं काय करतेस, थोडंसं खाऊन घे. संगीता म्हणते, हे बघ आत्ता खाल्लं नाहीस तर नंतर तुला भूक लागेल मग. त्यावरती काजू म्हणते, ज्या वेळेला मला भूक लागेल त्यावेळेला मी खाऊन घेईन, पण आत्ता तरी मी बिलकुल खाणार नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र कला म्हणते, आई तिला नंतर खायचं असेल तर नंतर खाऊ दे. असं म्हणत कला तिला समजावते. संगीताला खूप अस्वस्थ वाटत असतं, कारण एक तर नैना तर नैना आणि या सगळ्यामध्ये नैनाची नाटकं बघून तिला खूपच अस्वस्थ वाटत असतं. इकडे रोहिणी आणि राहुल यांच्या डोक्यात भलतंच काहीतरी प्लॅन चालू असतात आणि त्या दोघांच्या मनामध्ये त्या प्रॉपर्टीचे पेपरवरून उगाचच कलाच्या मनामध्ये अद्वैतविषयी हे भरवण्याचं काम चालू असतं. तोपर्यंत इकडे आता काजू बाहेर येऊन बसते आणि त्याच वेळेला सोहम तिकडे येतो आणि काय गुंडप्पा गुंडेश्वर इकडे काय करताय, म्हणजे सगळ्यांना गप्पपणे बसायला लावणारा हा गुंडेश्वर आज स्वतःच कसा काय गप्प बसलाय. सगळ्यांची बोलती बंद करणारा हा गुंडेश्वर आज इकडे बसलाय म्हणजे नक्कीच काहीतरी बिनसलंय, काय झालंय तरी काय. त्यावरती काजू आता सांगायला लागते, खरं सांगू का तर आमच्या पतपेढीचे हप्ते थकले होते, पतपेढीचे हप्ते थकले म्हणून पतपेढीच्या मालकाने आमचं घर दुसरंच कुणाला तरी विकलं. त्यावरती सोहम म्हणतो, काय तुमचं घर विकलं? त्यावरती आता इकडे काजल सांगते, हो, पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. अद्वैतदाजी इतके चांगले आहेत ना की त्यांनी या सगळ्यामध्ये ना आमचं घर त्या माणसाकडून विकत घेतलं. यावरती सोहम म्हणतो, हो दादा खूप चांगल्या मनाचा आहे. त्यावरती काजू सांगते, इतकंच नाही तर आम्हाला त्या सगळ्याचे उपकार वाटू नये यासाठी त्यांनी ना ते सांगितले की तुम्ही माझे हप्ते हळूहळू परत करा, जसे तुम्हाला जमतील तसे हप्ते परत करा, असं म्हणत त्यांनी आम्हाला कोणत्याही बाबतीत उपकार सुद्धा दाखवले नाहीयेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या बाबांच्या सगळ्या भावना न दुखवता त्यांनी हे सगळं केलंय. असं म्हटल्यावरती इकडे आता सोहम म्हणतो, मग तुला आनंद व्हायला पाहिजे ना, तुला आनंद का होत नाहीये? यावरती काजू सांगते, त्याचा आनंदाचं कसं होणार, पण हे सगळं कलाताईपासून लपवून ठेवायला लागतंय. म्हणजे तीच कलाताई आमचे हप्ते भरत होती, तीच कलाताई आमचं घर वाचवण्याचा प्रयत्न करत होती आणि त्याच कलाताईपासून हे सगळं लपवून ठेवायला लागतंय. म्हणजे बघ ना, लग्न झाल्यावरती मुलगी इतकी परकी ठरते का कसं, हे मला तर काही कळतच नाहीये. असं जर का लग्न झाल्यावरती होत असेल ना तर मात्र या सगळ्यामध्ये मला ना लग्नच करायचं नाहीये, असं म्हणत काजूने आता मात्र सगळं बोलून टाकते. सोहम म्हणतो, काय लग्न नाही करायचं? काजू म्हणते, मग काय, लग्नानंतर जर का ह्या असे त्रास होत असतील, लग्नानंतर जर का मुलीपासून आई वडिलांना सगळं लपवायला लागत असेल तर आपण या सगळ्यामध्ये लग्नच करणार नाही, ही गोष्ट मात्र खरी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सोहम म्हणतो, वेड लागले का तुला, काहीही विचार करत बसतेस? काजू सांगते, माझं ठरलंय, आपलं ठरलंय म्हणजे ठरलंय, लग्न करायचं नाही. आणि काजल तिकडून निघून जाते. काजल निघून गेल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे सोहम पाहत, सोहमला जरा टेन्शनच येतं. लग्न नाही करायचं म्हटल्यावरती आपलं लग्न होणार तरी कसं, हा तिला त्याला प्रश्नच पडतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणी उगाचच कान भरण्यासाठी सरोजकडे येते. सरोजकडे कान भरायला येत आता ती सरोजला सांगायला लागते, अगं सरोज वहिनी, तुला माहिती आहे का, दरवेळेला तू असाच भोळेपणा करतेस, दरवेळेला तुला समजतच नाहीये की तुझ्या पाठीमागे आता मात्र तो अद्वैत काय करतोय ते. यावरती आता इकडे सांगायला लागते, सरोज बोल, काय केलं अद्वैतनी, अद्वैतने काय केलं मला कळलंच पाहिजे. यावरती सरोज म्हणायला लागते, यावरती रोहिणी सांगायला लागते, अगं त्या अद्वैतने माहिती आहे का ते खऱ्यांची प्रॉपर्टी विकत घेतले. सरोज म्हणते, काय खऱ्यांची प्रॉपर्टी आणि ते का? त्यावरती रोहिणी आता मीठ मसाला लावून सगळं सांगायला लागते. रोहिणी सांगते, अगं ते खरे इकडे का आलेत माहिती आहे का, तर त्यांची प्रॉपर्टी हडप करण्यात आलेली आहे किंवा त्यांची प्रॉपर्टी या सगळ्यामध्ये घेतली गेलेली आहे. यावरती सरोज म्हणते, काय प्रॉपर्टी घेतले? कशी प्रॉपर्टी घेतली? काय बोलतेस तू? मग रोहिणी सांगायला लागते, अगं प्रॉपर्टी घेतले म्हणजे काय झालंय माहितीये का, त्यांनी काय केलंय तर त्यांना घराचे हप्ते थकलेत, हप्ते थकल्यामुळे या सगळ्यामध्ये पतपेढीच्या लोकांनी त्यांचं घर विकत घेतलं. अद्वैतने ते घर विकत घेतलंय, कळतंय का तुला? अद्वैत तिला किती फेवर करतोय ते. सरोज विचार करायला लागते. विचार करता करता सरोजच्या डोक्यामध्ये एक कपटी योजना येते आणि ही कपटी योजना आता मात्र सरोज म्हणते ठीक आहे असू दे, आता हे सुद्धा आपल्याच कदाचित फायद्याचं होणार आहे. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते फायद्याचं? काय फायद्याचं? त्यावरती इकडे आता सरोज सांगते, अगं त्यांनी एक तुकडा फेकलाय त्याच्या तोंडावरती, एक तुकडा तोंडावरती फेकलाय आणि या तुकड्याचं पुन्हा काय करायचं हे आपण बघू की आपण या सगळ्यामध्ये आता जो काही तुकडा अद्वैतने विकत घेतला तिच्या तोंडासमोर फेकायला, तोच तुकडा तिच्या विरोधात वापरून आपण या सगळ्यामध्ये आता जे काही करायचं आहे ते माझं ठरलंय. म्हणजे त्यांना नाय रस्त्यावरती आणलं ना हे सगळं करून तर नाव नाही सांगणार सरोज. आत्तापर्यंत जे काही केलंय ना ते सगळं सगळं आता मी या सगळ्यामध्ये भरपाई करणार आहे असं म्हणत इकडे आता सरोजच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी कपटी विचार चालू असतात की याच राहत्या घरातून त्यांना घराबाहेर कसं काढायचं हे तिच्या डोक्यामध्ये चालू असतं. आता हे सगळं चालू असताना रोहिणी पण या सगळ्यात तिची साथ द्यायला तयार होणार असते. रोहिणी सगळ्यात तिची साथ देणार असते आणि आता दोघींचं कपटी प्लॅनिंग ठरतं. तोपर्यंत कला आता इकडे त्याच कबर्डमध्ये, ते ज्या कबर्डमध्ये प्रॉपर्टीचे पेपर ठेवलेले असतात, कला तिकडे येते. कला आल्यावरती आता मात्र ती कबर्ड उघडायला जाणार तितक्यात अद्वैत तिला अडवतो. अद्वैत अडवतो आणि आता अद्वैत तिला सांगायला लागतो, खबरदार खबरदार जर तू कपाटाला हात लावलास तर. त्यावरती कला म्हणते, काय रे कपाटाला हात लावला तर काय, कपाटाचं काय सोनं आहे तुझ्या कपाटात लागले? यावरती अद्वैत म्हणतो, थांब खबरदार, कपाट माझं आहे. यावरती कला म्हणते, झालं पुन्हा आता मी माझं माझं सुरू झालं. अद्वैत म्हणतो, या कपाटाला हात नाही लावायचा. कला म्हणते, हे बघ याच्यामध्ये माझे सुद्धा कपडे असतात, मला माझे कपडे आणि टॉवेल घेऊ दे, त्यानंतर तू तुझं कपाट कपाट खेळत बस, मला काही कपाटाशी देणं घेणं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत आता बोलायला लागतो, हे बघ माझ्या कपाटाला हात नाही लावायचा. कला म्हणते, याच्या आधी तर तू असा कधी नाही वागलास, याच्या आधी माझं पण सामान याच कपाटात असायचं आणि मी सुद्धा याच कपाटातून कपडे काढायचे ना, मग आज अचानक तुला असं काय झालंय की ज्याच्यामुळे तू मला मला हे सांगतोयस की बाजूला हो. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ काहीही असेल, माझं याच्यामध्ये खूप महत्वाचं सामान आहे आणि ते खूप महत्वाचं सामान आता मला जपून ठेवायला पाहिजे, त्यासाठी तू माझ्या कपाटाला हात नाही लावायचा. कला म्हणते, एकदा म्हटले ना की मला फक्त माझे कपडे घेऊ दे, मग त्यानंतर तुला जे काय करायचं ते कर.
सर बाजूला असं म्हणत आता इकडे कला त्याला बाजूला सरकायला सांगत असते. तोपर्यंत आता अद्वैत विचार करतो, नाही नाही, हिने जर का कपाट उघडलं तर या सगळ्यामध्ये मला काहीही करता येणार नाही आणि मग मात्र मला या सगळ्यामध्ये आता हिचंच म्हणजे हिला पेपर समजले तर पूर्ण अडकायला होईल. मग तो तिला कपडे आणि तिचा टॉवेल घेऊन देतो आणि ते घेऊन दिल्यावरती अद्वैत विचार करतो की हिचा कपडे टॉवेल दिल्यावरती मी आत्ताच्या आत्ता या रूमला लॉक करून टाकतो आणि त्या लॉकरला अद्वैत लॉक करून टाकतो. लॉकर लॉक केल्यावरती तो त्याची चावी आपल्या उशाला ठेवतो. आत्तापर्यंत अद्वैतने असं कधीच केलेलं नसतं की ती चावी आपल्या उशाला ठेवणं किंवा या सगळ्यामध्ये ती चावी हे करणं, हे अद्वैतने प्रकार कधी केलेले नसतात आणि त्यामुळे आता कलाला याच्यामध्ये संशय येतो. कलाला संशय येतो की या सगळ्यामध्ये अद्वैत ही चावी इकडे का ठेवतोय. तोपर्यंत कला आता वॉशरूम मधून येते, फ्रेश होऊन येते आणि आता आटपण्यासाठी समोर बसलेली असते. त्यावेळेला अद्वैत तिच्याकडे टोकून टोकून पाहत असतो की या बाईला पुन्हा एकदा संशय तर नाही येणार की या सगळ्यामध्ये मी का हे सगळं केलंय किंवा मी हे कबर्ड लॉक का केलंय. आणि तो आरशातून कलाकडे पाहत असतो. ज्या वेळेला तो आरशातून कलाकडे पाहत असतो त्याच वेळेला कला सुद्धा त्याच्याकडे पाहत असते. दोघांची नजरानजर होते आणि दोघं एकमेकांपासून नजर चुकवतात. कला वळून अद्वैतकडे पाहते, काय हा असा करतोय चांदेकर, म्हणजे आजकाल तर बरा होता, अचानकपणे मदतच्याला काय झालंय की अचानकपणे हा असा बदललाय, वेगळा वागायला लागतोय, कपाटाला हात लावू देत नाही, आता तर कपाटाला लॉक करून टाकलंय. खरंच याचं काहीतरी बिनसलंय का, पण काय बिनसलंय हे काही तिला कळतच नसतं आणि त्यामुळे ती आता झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता कला अद्वैत उठून ऑलरेडी खाली गेलेला असतो. अद्वैत खाली जातो आणि कला आता या सगळ्यामध्ये बेड वगैरे उरकत असते. बेड सगळा उरकत असताना अचानकपणे तिला त्याच्या उशाच्या खाली चाव्या दिसतात. चाव्या दिसल्यावरती आता कलाला संशय येतो, काय नक्की हे असेल, म्हणजे ह्याने रूम लॉक का केली असेल, कबर्ड लॉक का केलं असेल, आतापर्यंत नेहमी कबर्ड उघडं असायचं, काहीही असलं तरी सुद्धा कपाटाला चावी कधी लावली गेली नव्हती, मग अचानक असं काय घडलं की याने कपाटाला चावी लावली, नक्कीच काहीतरी हा माझ्यापासून लपवतोय, पण काय लपवतोय हे मात्र कलाला काही कळतच नसतं. म्हणून आता ती विचार करते, नाही जर का चावी लपवले म्हणजे याच्या आतमध्ये काहीतरी असं दडलंय की जे हा मला दाखवू इच्छित नाहीये. मग कलाची उत्सुकता जागृत होते, काहीही झालं तरी सुद्धा आता मला कपाट उघडायलाच पाहिजे असं म्हणत कला आता कपाट उघडायला लागते. कला ज्या वेळेला कपाट उघडण्यासाठी आता तिकडे येते तोपर्यंत ती कपाट उघडते आणि कपाटामध्ये लपवून म्हणजे ह्याच्या खाली लपवलेले जे असतात पेपर तेच फाईल नेमकी ती हातात घेते. ती फाईल हातात घेतल्यावरती मग मात्र आता इकडे कलाच्या लक्षात येतं पॉवर ऑफ अटर्नी.
पॉवर ऑफ अटर्नी म्हणजे आता आमचं घर अद्वैतने विकत घेतलंय. का केलं असेल अद्वैतने हे सगळं? कलाला जबरदस्त आता धक्काच बसतो. या सगळ्यामध्ये कला आता चिडते आणि विचार करते, याला काय गरज होती माझं घर विकत घेण्याची? का याने माझं घर विकत घेतलंय? काय घडलंय असं? असं म्हणत कला आता विचारच करायला बसते आणि आता या सगळ्याचा जाब ती अद्वैतला विचारायला येते. अद्वैतला या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी ज्या वेळेला कला आता निघते की काय आहे हे सगळं, तू माझं घर विकत का घेतलंयस, काय झालं असं की माझं घर विकत घेण्याची तुला आता गरज पडले, असं म्हणत कला ती फाईल हातात बघते. पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर असतात ते पण अद्वैतच्या घरावरती. आणि आता या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी कला आता अद्वैतच्या जवळ येत असते. तोचपर्यंत रोहिणी आणि राहुल या सगळ्यामध्ये आता मात्र दोघं जण प्लॅन करत असतात. रोहिणी आणि राहुल यांचा प्लॅन असा असतो की काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला कलासमोर असं दृश्य दिसायला पाहिजे की या सगळ्यामध्ये अद्वैतने हे घर पॉवर ऑफ अटर्नी घेतलेली आहे, कारण त्याला इथे बिझनेस करायचा आहे. मग दोघांचं प्लॅनिंग सुरू होतं. कला आता ती फाईल ठेवते. ती फाईल ठेवल्यावरती कला या सगळ्यामध्ये आता मात्र पाहते की ही फाईल ठेवते आणि अद्वैतला मी विचारते जाऊन. ज्या वेळेला अद्वैतला ती आता विचारण्यासाठी जात असते त्याच वेळेला इकडे आता दोघांचं प्लॅनिंग सुरू होतं. दोघांचं प्लॅनिंग सुरू होतं की या सगळ्यामध्ये आता आपण काय करायचं काय करायचं नाही आणि बोलायला सुरू करतात. मग ज्या वेळेला कला आता समोर येते त्यावेळेला इकडे राहुल म्हणायला लागतो, अगं तुला माहिती आहे का त्याने काय केलंय ते? या सगळ्यामध्ये त्याने ना म्हणजे कलाचं घर, खरेंचं घर विकत घेतलंय. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, काय खरेंचं घर विकत घेण्याची त्याला गरजच काय पडले? त्यावरती राहुल सांगायला लागतो, अगं तुला माहित नाहीये का अद्वैत किती बिझनेस माइंडेड आहे तो. या सगळ्यामध्ये अद्वैतने बिझनेस माइंड दाखवत आता बिझनेस माइंड दाखवत त्याने ते घर विकत घेतलंय, कारण या सगळ्यामध्ये त्याला ना त्याला पैसा, प्रॉपर्टी याच्याशिवाय काही महत्वाचं नाहीये. त्या बिझनेस तिकडे करण्यासाठी ती जागा मोक्याची आहे ना, म्हणून त्यांनी खरेंचं घर घेतलंय. असं म्हटल्यावरती आता मात्र खूप मोठा धक्का बसतो कलाला. म्हणजे याने माझं घर बिझनेससाठी घेतलंय, याला बिझनेससाठी फक्त माझंच घर भेटलं. कला खूपच चिडते. चिडलेली कला आता या सगळ्यामध्ये विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता मात्र जाब विचारणार म्हणजे विचारणारच, असं म्हणत ती आता जाब विचारण्यासाठी इकडे समोर येते. रोहिणी आणि राहुलने तिच्या मनात विष पेरण्याचं अचूक काम केलेलं असतं आणि मग त्या सगळ्याचा बदला किंवा जाब विचारायला ती इकडे समोर येते. समोर आल्यावरती मग मात्र तिला जो काही धक्का बसणार असतो तो वेगळाच असतो. कला येते आणि तू माझ्या घर का विकत घेतलंस, काय गरज होती तू माझं घर विकत घेण्याची, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता मात्र त्याला आता घर का विकत घेतलंस हे सांगायला लागते. त्यावरती इकडे अद्वैत काहीच बोलत नाही. अद्वैत काही बोलत नाही कारण त्याला या सगळ्यामध्ये काही सांगायचंच नसतं. पण त्याच वेळेला इथे आता येतात ते म्हणजे संगीता आणि आता संगीता आणि दिनकर. संगीता दिनकर आल्यावरती ते दोघं जण पाहायला लागतात की या सगळ्यामध्ये आता कला अद्वैतला बोलत आहे. मग चिडलेला संगीता आणि दिनकर तिला म्हणतात, कले अगं या सगळ्यामध्ये जावई बापूंनी आपलं घर वाचवलंय, जावई बापूंनी घर वाचवून हे सगळं केलेलं आहे आणि तू त्यांनाच बोलती आहेस, असं म्हटल्यावरती कला आता अद्वैतच्या समोर येते आणि सॉरी असं म्हणते. अद्वैत म्हणतो मला काही ऐकायला नाही आलं. यावरती कला पुन्हा एकदा सॉरी म्हणते. अशा पद्धतीने कलाच्या डोक्यामधला गैरसमज दूर झालेला असतो.